हॅलो हाय सगळ्यांना. तर आज राहिलेल्या चपातीपासून काहीतरी वेगळी रेसिपी बनवू. इथं माझ्याकडे 3-3.5 चपात्या राहिल्या होत्या. ह्या चपात्याला बारीक तोडून घ्यायचं आणि ह्याला मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सरला फिरवून घ्यायचं. एकदम बारीक फिरवायचं नाही, अशा पद्धतीनं थोडं जाडसरच ठेवायचं. आणि इकडे पॅन गरम करून त्याच्यामध्ये हे फिरवून घेतलेली चपाती घालून त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि हे क्रिस्प होईपर्यंत ह्याला मध्यम गॅसवर पॅनमध्ये सतत हलवत राहायचं. तर हे हलकंसं क्रिस्प झालं की ह्याच्यामध्ये वाटीभर किसलेलं खोबरं घालून दोन्ही पण कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर हे भाजून झाल्यानंतर पूर्णपणे ह्याला थंड करायचं आणि मिक्सरच्या भांड्यात काढून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर ह्याची पावडर बनवायचं नाही, हलकंसं दरदरं राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घ्यायचं. आणि इथं सेम पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम केले. आता त्याच्यामध्ये 2 वाटी दूध घालायचं. आता ह्याची एक उकळी काढून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये मी 3 ते 4 ड्रॉप व्हॅनिला एसन्स घातले. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विलायची पूड घाला. आणि इथे 1 चमचा मी लिंबाचा रस घातले आणि हे घातल्यानंतर दूध हळूहळू फुटायला सुरुवात होते. लिंबाचा रस ॲड केल्याने त्याचे 2 फायदे आहेत. एक तरी चपातीची चव डायव्हर्ट होते आणि दुसरं म्हणजे हे जे आपण डिश बनवतोय ह्या डिशला छान असं रवाळ टेक्स्चर येतं. तर ह्या दुधामध्ये ही फिरून घेतलेली चपाती घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून मध्यम गॅसवर 1 मिनिट वाफवून घ्यायचं. तर 1 मिनिटानंतर हे सर्व मिश्रण परत एक वेळा छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि माझ्याकडे 3.5 चपात्या होत्या म्हणून मी 1.25 वाटी साखर घेतले. साखर तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि हे साखर विरघळेपर्यंत हे मिश्रण सतत एकजीव करत राहायचं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जे आवडेल ते ड्रायफ्रूट ॲड करा, टुटी फ्रुटी किंवा पिस्ता. इथे मी बारीक कापून घेतलेले बदामाचे काप घातले आणि हे मिश्रण आता तयार आहे. ह्याला सेट करायला एका डब्यात काढायचं आणि हे डब्यात काढायच्या अगोदर डब्याला सगळीकडे तूप लावून घ्यायचं, मगच हे मिश्रण डब्यात घालायचं जेणेकरून ते काढताना इझिली निघतं. आणि हे छान सेट करून थंड करायला ठेवायचं. तर इथं मी उरलेल्या चपातीपासून केक बनवले. तर हे साधंसुधंच आहे पण चवीला खूपच भारी लागलं. आणि हे पूर्णपणे थंड झाले. आता ह्याच्या कडा लूज करून घेऊ. तर हे पूर्णपणे थंड झाल्यावरच ह्याला काढून घ्या, नाहीतर हे मग काढायला गेलं की तुटतं. आणि ह्याला मी एका प्लेटात काढते. तर इथं प्लेटात काढून घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्या शेपमध्ये हे आवडेल त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं.
तर असं मी उरलेल्या चपातीपासून केक बनवले. तर माझ्याकडे चपाती कधीच वाया जात नाही. चपाती उरली की त्याचं काहीतरी वेगळं वेगळं बनवत असते आणि ते तुम्हाला पण शेअर करत राहीन. असं होती माझी आजची रेसिपी. आवडलं तरी लाईक, शेअर, पेजला फॉलो नक्की करा आणि तुम्ही ट्राय करून बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम रवा टेक्स्चर आणि स्मूथ झाले. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.